Hello friends, Daksh and family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत.
मग चार निघत नाही.
आता आम्ही बाहेर जायला निघालो आहे आणि सगळ्यांचं म्हणजे सगळ्या घरामध्ये एकच प्रॉब्लेम असतो की मग पुरुषांचं लवकर आवरतं, बायकांचं आवरतच नाही. कुठे जायचं असलं तरी मेकअप करत बसतात. आमच्याकडे उलटं आहे, माझं लवकर आवरतं आणि या दोन्ही बापलेकांचं अजिबात आवडत नाही. अजून पण आवरतं आहे. प्रत्येक वेळेस कुठे बाहेर जायचं असलं ना की सगळ्यात अगोदर माझंच आवरतं. माझे एक दोन व्हिडिओज काढून होतात तरी दक्ष आणि दक्षा पप्पाचं आवरून होत नाही. काढून ठेवले बॉक्समधून? तूच काढले. तिकडनं आल्या तूच भरायचे. चल पटकन आवरून घे, पटकन फास्ट. जॅकेट घालून, जर्किंग घालून घे. पावसाचं आवरतंय का दोघांचं तुमचं? पटकन फास्ट, पाऊस यायला लागला आता बाहेर. दक्ष, पाऊस यायला लागला, कधी जायचं मग? चल बाळा, ती खिडकी नंतर लाव, कपडे घाल ना दक्ष.
हे धर बाळा.
घाल ना, चल ना पटकन.
हे धर.
खोलून द्या, घाल. आवर बेटा.
ओलच टाकलं होतं.
नाही होते, पावसामुळे होते. बाहेर सुकवलं होतं.
धर.
घाल. आज तुला इंजेक्शन द्यायला न्यायचंय. हो. आवरलं का? चेन कोण? चेन लावून घे. दक्ष, कुठं बाहेर जायचं असल्यावर लवकर मम्माचं आवरतं की पप्पाचं? कोण पटकन आवरून बसतं? तू सगळ्यात उशीर आवरतो तू. अगोदर कोणाचं आवरतं? रेडी कोण होतं पटकन? मी होते ना. तू का नाही होत लवकर आवरून? पटकन आवरायचं, पटकन निघायचं. हं? बघ, अजून पण होत नाही पप्पाचं आमच्या. काय करायचं बाहेर जाऊन? चला, आवरलं का नाही?
चल बाळा.
चल बा, चेन लावून घे ना. हा, बस मग.
व्यवस्थित पाय खाली कर.
काय?
पेटी.
काय खायचंय?
पेटी.
पेस्ट्री? कधी?
आता.
आत्ताच? तू काय खायला चाललंय का? काम आहे, चल.
पहिलं औषध घ्यायचं मग. पहिलं औषध घ्यायचं त्याच्यानंतर.
कुठे अंडी ना. कुठे चालले? कुठे चालले? नको ना, वरचं बटन लावू नको लावू. आता काय?
अरे, ते दोन गुण टाकणार असेल कोणी.
इंजेक्शन देणार आहे डॉक्टर, इंजेक्शन. कसं घ्यायचं मग इंजेक्शन? नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे, खूप दिवसापासून चालू आहे. त्यामुळे गोदावरी नदीचं पाणी बघू शकता तुम्ही, खूप वाढलं आहे.
किती पाणी आहे आपल्या गोदावरी नदीला.